नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार मंडळी, आपण आलोय शेड्याळ, तालुका जत, जिल्हा सांगली या गावामध्ये. अनेक लोक अगदी निवांत या देवळाच्या समोर पिंपळाचं झाड आहे, या झाडाखाली निवांत बसलेले आहेत. आपण त्यांना निवडणुकीची हवा कशी आहे ते आपण विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
आपलं विठ्ठल त्यांचा पावगुंडी.
हवगुंडी, राहणार?
राहणार शेड्याळ.
शेड्याळ. काय करताय व्यवसाय?
व्यवसाय शेती.
शेती करताय. काय शेतामध्ये?
शेतामध्ये का द्राक्ष बाग आहे, डाळिंब आहे.
बर, काय बरं आहे का दर वगैरे सगळं डाळिंबाला, द्राक्षाला?
हाय हाय.
बेदान करताय का मार्केटिंग करताय?
बेदाना करतो.
कुठं पाठवताय बेदाण्याला?
बेदाना तासावला.
तासगावला. ह्यावेळेला रेट कसं मिळाला?
रेत औंधा काय नाही मिळाला, कमी मिळाला.
काय मिळालं नाही, कमी मिळाला. त्यामुळं मग एवढे सगळं आता हे दर वाढलेत, खताचे दर वाढलेत, बाहेरचं मग दर वाढलाय, त्यामुळे शेतकरी सध्या थोडंसं घाट्यात आहे.
हा खताचा दर आणि औषधाचे दर तर लईच वाढलेत. घातलं आहे.
बर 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 बर. सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, गाड्या फिरायला आहेत, प्रचार करत वगैरे.
रणधुमाळी सुरू आहे. हां, आमच्या इकडं आम्ही तर पडळकरचं बाबा.
काय कुणाचं जोर आहे इकडे? काय पडळकरचा आहे. बर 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 बर.
विकास पडळकरचा हातनच होणार.
होऊ शकतोय. बर बर. तुझं नमस्कार, तुझं मतदान आहे काय?
हा बोला. हो.
बर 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 बर. काय नाव?
विशाल जाधव.
विशाल जाधव, राहणार शेड्याळ.
सड्याळ.
आहे.
हां.
काय कुणाचं हवा आहे गावामध्ये?
विक्रम दादा.
विक्रमदाची हवा आहे.
हां.
का बरं?
दादा आपला माणूस आहे, विषय संपला.
बर, होय.
हां.
काय कामं केले गावात?
हो केलेत.
काय काय केलेत?
पाणी आणून दिले इकडे वड्याला वगैरे.
हा हा,
सगळे काम केले, व्यवस्थित केलेत आणि त्यांनाच मतदान करणार आपण.
केले. त्यांनाच मतदान करणार आहे.
100%.
Okay okay okay.
मी पुण्यावरून आलोय आज.
खास मतदानला?
मतदान आलोय 8 दिवस अगोदर.
होय. बर, पुण्याला काय करतोय?
मी ड्रायव्हिंग करतो.
ड्रायव्हिंग करतोय पुण्यामध्ये.
हो.
कशावर करताय पुण्यात?
इर्टिगावर.
इर्टिगावर. काय पगार भेटतोय बऱ्यापैकी?
25,000 पगार आहे मला.
बर, मग आता अर्धा दिवस आता मग पगार बुडलाय सगळा?
मी तिथं बुडू दे पण दादाला मतदान करल्याशिवाय सोडत नाही मी.
सोडत नाही.
जातच नाहीत ना.
बर बर, वाटतं मतदान करून जाणार आहे.
मतदान केल्याशिवाय दादाला जातच नाही. हा, त्याच्या विषय संपलाच.
ओके.
नमस्कार.
काय ना आपलं? बर बर बर. काय निवडणुकीची हवा सुरू झाली?
हा, चालू झाले की विक्रमदादाजी.
कोणाची हवा आहे गावात? विक्रम. का बरं?
भावा तो एक नंबर
अहो ते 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 विरोधी पक्षानं बरोबर शपथ घेतल्या, बरोबर देवाला डबरं घातले आणि आम्हाला डबरं घालणार कशावरून सांग की?
हा हा,
हा, ते बरोबर
हा,
बर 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 बर.
बोललास भावा तू.
मग त्याला कसं मतदान करा सांग की? आता बरोबर देवाला डबरं बसलाय आणि माणसाला कसं डबरं घालणार सांग?
हा हा हा, बर बर. गावात काय कामं झालीत काय?
हा, कामं व्यवस्थित झालेत, बरोबर बऱ्यापैकी झालेत.
काय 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 झालीत कामं?
रस्त्याचे काम झाले, पाणी आले, बऱ्यापैकी झाले.
आले.
ही शाळा दोन आम्हाला दोन शाळा दिलेत,
हो.
हा, शाळेची कामे केले पण दादाने.
बर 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 बर.
बरंच काम केलेत, काय अडचण नाही.
केले.
हो,
दादा चांगला माणूस आहे.
ओके
दादा एक नंबर माणूस आहे.
हा,
ओके ओके ओके.
दादा विषय
तुम्ही सांगा मला, असल्या बिरोबाची शपथ घेतली माणसानं,
हां,
मग.
देवाला डबर घातलं आणि आम्हाला डबर घालून कशाला सांगा की?
बर, ठीक आहे ठीक आहे. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
ओके मामा नमस्कार. काय निवांत बसलाय?
नमस्कार. निवांत आहे बा.
काय दत्ताची माळ आहे काय गळ्यात?
दत्ताजी.
दत्ताच्या ह्याला वारीला जाता काय?
नाही नाही,
नाही ना. दत्ताचे दत्त याला पदयात्रेला जातात की बरेच जण चालत वगैरे?
जाते ना तू.
तुमच्यातले पण काही लोक असतात काय? तुम्ही काय जात नाही कधी?
नाही.
बर, आज काय उपास आहे काय?
बर बर बर. काय आता निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, हवा चालू आहे, सगळ्या गाड्या फिरायला, धुळा उडालाय.
कार्यक्रम दादाच घ्यावा.
का बरं?
शेवटी गावचाच की.
गावचा आहे. काय कामं केले तर गावात?
काय 3 वर्षात काय जेवढे होतील तेवढे केलेत की.
केले तर. बर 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 बर, ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
तंबाखू खाऊ, काय अडचण नाही.
हा.
तंबाखू खातच घ्यायचं आपल्याला, लोकांना कळलं पाहिजे तंबाखू खायला म्हणून.
हा.
मामा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
चिंतामणी कसबे.
चिंतामणी कसबे. काय चाललंय सध्या कामकाज?
काय नाही बघा, रोजचं करायचं खायचं हेच त्याने काय.
रोजचं करायचं खायचं चाललंय. काय शेती बीती आहे का? काय काम करता तुम्ही?
आहे थोडीफार शेती आहे.
शेती आहे थोडीफार. बरं, काय शेतीला काय पाणीवर आहे?
पाणी आता सध्या आहे.
आहे सध्या पाणी. बर बर बर. काय शेतामध्ये पीक मग?
थोडी द्राक्ष आहे.
द्राक्ष आहे. बर बर बर. मग काय द्राक्ष काय कच्चे विकताय का बेदाणे वगैरे करताय?
नाही, बेदाणे.
बेदाणे.
हा.
मग बेदाण रेट चांगला असेल मग आता.
हे चांगलं म्हणजे काय, लय चांगलं आहे. 100 रुपये किलोच्या पुढे विकतच नाही कधी.
असं आहे म्हणजे असं आहे का?
हा, आता त्या पुढच्या तोडणार आहे मी ते.
द्राक्ष तोडणार आहे, मग काय लावणार आहे?
हा, यात काय दुसरं काय तर करायचं तर टेन्शन नसतं नाही, काय खर्च नसतंय, काय नसतंय दुसऱ्या पिकाला.
बर.
ह्याला युवभरात मरून करून करून मरायचं आणि ते याला कांद्याचं रेट घेऊन बसायचं, काय करायचं त्याला?
उत्पन्न येत नाही.
काय उत्पन्न येते पण रेट 100 रुपये.
बर. खताला वगैरे पैसे निघून जातात, खर्चाला.
खताला गडी आत आलं तर 500 रुपये घेते, 500 1000 रुपये गडी येत नाही तर राहत आहे बघा.
बर बर बर. म्हणजे म्हणजे द्राक्ष बाग व्यवसाय तोट्यात आहे सध्या.
मग काय करायचं? तोट्यात म्हणजे काय, तोडायचं होतं ते एक वर्ष कसं काय ठेवलाय ठेवलाय नाही.
ठेवलाय ठेवलाय. बर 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 बर. आता सध्या विधानसभा निवडणूक सुरू आहे, प्रचार यंत्रणा गाड्या धुरळा काढत चालले ते.
हा, सुरू आहे की. होय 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 होय, चालू आहे.
हा, गावात सगळं स्पीकर बिकर लावून जोरदार एकदम.
हे जोरात चालू आहे.
हा, बर बर. काय वाटतंय तुम्हाला सध्या कोण निवडून येईल असं वाटतंय?
कोण काय निघून येणार काय, त्याचं काय लक्ष नाही आमचा.
बर
ते धुरा उडत जाणार त्यांनी, आम्ही असंच धुरा खात जाणार.
बर. मतदान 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 किती, मतदान किती तारखेला काय माहिती?
हा, त्यांनी धुरा उडत जाणार आणि धुरा खात जाणार बघा. मतदान 20 तारखेला.
20 तारखेला माहिती आहे.
हा.
बर बर. काय तुमचं काय मत आहे?
कशाचं मत, कोण आलं तर तेच करणार आहे. तो आला तर तेच करणार, ह्यो आला तर तोच करणार ना, तो आला तो हिकंड करणार, तो हिकंड करतोय. हे सगळं एकच आहे, त्यात काय फरक काय?
एकच काय तर काय फरक नाही. मग तुम्ही मतदानाला जावा, तुमच्या मनात काय आहे ते तुम्ही मतदान करा.
मतदान तर करतो आम्ही. करतो.
मतदान चुकू नका.
हे मतदान चुकत नाही.
मतदान म्हणजे एक दान आहे.
होय होय.
हा, त्यामुळे लोकशाहीचा हा उत्सव आहे, त्यामुळं 100% मतदान करा.
हा हा हा.
हा, नाही, मतदान चुकू नका. कोणावर नाराज होऊन तुम्ही मतदान करू चुकू नका.
नाही नाही, हे नाही नाराज का नाही, ते मी सांगितलं की त्यांनी धुरळा उडून जाणार, मी धुरळा खात जाणारच आहे, टाकणारच आहे त्यात वाद नाही. हा हा, नमस्कार.
धन्यवाद, नमस्कार. ಹಂಗೆ ಹೊರಗೆ ಇಲ್ಲ. ನಮಸ್ಕಾರ ರೀ ಮಾಮ.
ನಮಸ್ಕಾರ.
ಯಾ ನಡ್ರ ಆರಾಮದ್ರಿ?
ಹಾಂ, ಆರಾಮ ಐತಿ ನೋಡ್ರಿ.
ಆರಾಮ್. ಗಿಡತ ನೀವ ಕೂತೀರಿ ಗುಡಿ ಕುಡಿ ಹೆಂಗ್ರಿ?
ಮತ್ತೆ ಯಾವ ಮಾಡ್ರಲ್ಲ ಲಕ ಹೊಡತ್ರಿ, ಮತ್ತೆ ಯಾವ ನಡೆ ಬರಲ್ಲ. ಹಾಂ,
ಹಾ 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 ಹಾ. आणि ಯಾನ್ ದವಾಖಾನೆ ತೋರ್ಸಿಲ್ಲ?
ಯಾವಾಗ ತೋರಿಸಿದ್ರಲ್ಲ.
ದವಾಖಾನೆ ತೋರ್ಸಿರಿ. ಹಾ ಹಾ ಹಾ. ನಡ್ದ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್.
ಹಾಂ, ಸುಮ್ಮ ಸಣ್ಣ ರಿಪೇರಿ ಆಗೈತ್ರಿ, ಪಕ್ಕ ರಿಪೇರಿ ಆಗಿಲ್ಲ.
ಬಾ. ಹಾ, ಇಲ್ಲ ಆತ ರಿಪೇರಿ ಅದ್ಯಾನ.
ಲಕೋ ರಿಪೇರಿ ಆಗಲ್ಲ ರೀ ಅವು.
ಏ ಆತ ರಿಪೇರಿ.
ಆಗಲ್ಲ ಆಗಲ್ಲ.
ಏ ಆತ, ಅದಕ್ಕೇನು ಇರಂಗಿಲ್ಲ, ತಮ್ಮ ಮನಸ್ಸು ಮೇಲೆ ಇರ್ತದ.
ಆಯ್ತ್ರಿ,
ಮನಸ್ಸಿನ ಐತ ಇನ್ಕ ಆಯೋಗೈತ್ರಿ ನಾಲ್ಕು ಬೋರ್ಸ್ ಐತ ಇನ್ನೇ ಆತ್ರಿ.
ಹಂಗೆ ಇಲ್ಲ ಆಯ್ತು. ಹಾ, ಮನಸ್ಸು ಗಚ್ಚಿ ಹಿಡಿದ್ರಿ.
ಮನಸ್ಸಿಗೆ ಹಿಡಿದ್ರಿ.
ಹಾ, ಮನಸ್ಸು ಗಚ್ಚಿ ಹಿಡಿದು ಹಂಗೇನಿಲ್ಲ. ಆಯ್ತು, ಈಗ ಸದ್ಯ ವಿಧಾನಸಭೆ ನೀವು ಶುರು ಅದಾವ್ರಿ.
ಹಾಂ, ನಡತ್ರಿ.
ಅಂಡ್ ಗಾಡಿ ಪ್ರಚಾರ ಬಂದಿರ್ಬೇಕು ನಿಮ್ಮ ಊರಾಗ.
ಮತ್ತೆ ಇದೇ ಹೋಯ್ತು, ನಿಮ್ಮ ಮುಂದೆ ಒಂದು ಹೋಯ್ತು, ಹರ್ಯಾಗ ಒಂದು ಹೋಗಿತ್ತು.
ಹಾ, ಹಂಗೆ ಬರ್ತಾವ, ಚಲೋ ಐತಿ.
ಹಂಗೆ ಬರುತ್ತಾ ಮೂರು ಗಾಡಿ ಬರ್ತಾ. ಹ್ಞೂ
ಬಾರ್ ಬಾರ್ ಬಾರ್. ಯಾರು ಉಮೇದಾರ್ದಾಗ ಗುರ್ತಾರ ನಿಮ್ಗ?
ಹಾಂ, ಗೊತ್ತಾರಲ್ಲ.
ಗುರ್ತಾರ. ಹಾ ಹಾ ಹಾ. ಯಾರು ಆಮದಾರ್ ಆಗಂಗ ಅನಸ್ತಾರ ನಿಮ್ಗೆ ಅಂದಾಜು?
ಯಾ ಎನ್ಕೈ 67 ವರ್ಷ ಆಯ್ತು, ನಾವು ವಯಸ್ಸಾಯ್ತು ಬಂದು ಈಗ ಹುಟ್ಟಿ. ಎಷ್ಟೋ ಮಂದಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ದವ್ರು ಆಗಿ ಹೋದ್ರ, ಜಗತ್ತಿನ BJP ಆಗಿ ಹೋದ್ರ. ಅವ್ರೇ ಮಾಡೋದು, ಇನ್ನು ಮುಂದೆ ಇವ್ರು ಇದೇ ಮಾಡೋರು, ರೈತ ಇದೇ ಮಾಡೋರು.
ಈಗ ನಿಮ್ಮ ಊರಿಗೆ ಅಂತ ಸುಬ ನೀರ್ ಬಂದ ಕೆಲ್ಸ ನಮ್ಮ ಖರೆ ಏನು?
ಎಲ್ಲಿ ನಡ್ರಿ ತೋರ್ಸ್ ನಡ್ರಿ, ಗಾಡಿ ಹೋಗೋದು ನಡ್ರಿ, ತೋರ್ಸ್ ಹೋಗಿ ಕೆರೆ ತೋರ್ಸ್ ನಡ್ರಿ ಮರಿಗೆ.
ನೀರ್ ಬಂದಿಲ್ಲ.
ಇಲ್ಲ,
ಮತ್ತೆ ಇಲ್ಲಿ ಇದಕ್ ಬಂದ ಶೇಯಾಗ ಬಂದ ಏನೋ
ಒಂದು ಹನಿ ನೀರು ಬಿಟ್ಟಿರಿ ನಮ್ಮ ಕೆರೆಯಾಗ.
ಬಿಟ್ಟಿಲ್ಲ. ಬಾರ್ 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 ಬಾರ್. ಅಂಡ್ ರಾಜಕಾರಣ ಸದ್ಯದಾಗ ಜೋರ್ದಾರ್ ಶುರು ಐತಿ ತಾಲೂಕದಾಗ.
ಇರೋಲ್ತಕ್ಕ ಆ ರಾಜಕಾರಣಕ್ಕೆ ನಮ್ಗೆ ಯಾಕೆ ಸಂಬಂಧ ಐತಿ? ರೈತರು ನಮ್ಗೆ ರೈತ ನಮ್ಮ ಹೊಲದಾಗ ಬಿತ್ತಲಾರಿ, ಬೆಳೆ ಮಾಡ್ರಿ, ಅವ್ರು ಕೊಡ್ತಾರೆ ಕೊಡ್ತಾರೆ ನಮ್ಗೆ.
ಅದು ಅಕ್ಕ ಮಾಡ್ಬೇಕು ಆತ ತಮ್ಗ.
ಹಾಂ, ಆಯ್ತು ರೀ.
ಹಾ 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 ಹಾ. ಅಂಡ್ ಯಾನ್
ಬದಕ್ ಬಂದ ರೇಟ್ ಎಲ್ಲ ರೇಟ್ ಇಲ್ಲ, ಬದುಕ್ರ ನಮ್ಮ ಕಡೆ.
ಬಾರ್ ಬಾರ್.
ಇನ್ನು ಆಟ ಮಾಡ್ತಾರೆ, ಯಾವ ಮಾಡೋದು? ಯಾವ ಸರ್ಕಾರ ಯಾವ ಮಾಡೋದು ನಮ್ಗೆ?
ಹಾ ಹಾ ಹಾ.
ಇರುಸ್ತಾಗ ನಾನು ನಿಂದ್ರು ನಿಂತು ಮಾಡಿ ತಿಂದು ಕಿವಂಡು ಹೋಗೋದೈತಿ.
ಹೋಗ್ಬಿಡ್ತದ. ಇಲ್ಲ, ಎಲ್ಲಾರು ಹೋಗುದಕ್ಕ ಎಲ್ಲ ನಮಗೂ ಹೋಗುದೇ ಅದ, ನಿಮಗೂ ಹೋಗುದೇ ಅದ.
ಐತ್ರಿ ಕರೆ. ಇಲ್ಲ, ನೋಡಿದ್ಲಿ 67 ವರ್ಷ ವಯಸ್ಸು ಅಂತಂದ.
ಹಾ
ಈಗ ನೋಡಿದ್ಲಿ ಎಷ್ಟು ಎಷ್ಟು ಯಾವ ಸರ್ಕಾರ ಏನು ಮಾಡಿದ ಗೊತ್ತೈತಿ ನಮಗೆಲ್ಲ.
ಬಾ ಬಾ.
ಅದ ಐತ್ರಿ 20 ಮಾಡ್ತೀವ್ರಿ ಮತ್ತೆ.
20 ತಾರೀಕಿಗೆ ಮತದಾನ ಐತಿ, ಮತದಾನ ಮಾಡಿ ತಪ್ಪಲ ರೀ. ಮತದಾನ ಇದು ಅಗದಿ ಚಲೋ ದಾನ ಐತಿ.
ಹಾಂ, ಮಾಡುದ್ರಲ್ಲ,
ಅದಕ್ಕಲ್ ತಮ್ಮ ಕೈ ಎರಡು ಶೇಕ್ ಎತ್ತಾಡ್ ಮಾಡೋದು ಅದ.
ಮಾಡುದ್ರಿ.
ಹಾ, ಆಯ್ತು, ನಮಸ್ತೆ.
ಹ್ಞೂ.
बोला बोला बोला.
ಹೇಳ್ರಿ ಹೇಳ ಏನೇ ಬೋಲ್ತೆ ಅವ್ರವ್ರ ಮಾತಲ್ಲ ಅವ್ರ ಮನಸ್ಸು. ನಮಸ್ಕಾರ ರೀ.
ನಮಸ್ಕಾರ ರೀ.
ಯಾನ್ ನಿಮ್ಮ ಹೆಸರು ರೀ?
ನನ್ನ ಹೆಸರು ಮಡ್ಡೂರಿ.
ಮಡ್ಡೂರ್. ಯಾನ್ ಸದ್ಯ ಏನಾರ ಕೆಲ್ಸ ರೀ?
ಯಾನ್ ಹೊಲ್ದಾಗ ಶೇತಿ ತೆಗ್ದ್ರಿ.
ಶೇತಿದಾಗ್ರಿ. ಯಾನದ ಕಬ್ಬ ಅದು ಏನದ?
ದ್ರಾಕ್ಷಿ ಅದ್ರಿ.
ದ್ರಾಕ್ಷಿ ಅದ. ಎಷ್ಟು ಎಕರೆ ದ್ರಾಕ್ಷಿ ರೀ?
ದ್ರಾಕ್ಷಿ ಒಂದ್ 2 ಎಕರೆ ಅದ್ರಿ.
2 ಎಕರೆ ಅದ. ಹಾ ಹಾ ಹಾ. ಯಾನ್ ಕಚ್ಚಾ ಮಾಡ್ತಿರೋ ಏನ್ ಹೆಂಗೆ ಏನ್ರಿ?
ಬೇದನ್ರಿ.
ಬೇದಾನ ಮಾಡ್ತೀರಿ? ಹಾ. ಯಾನ್ ಬೇದಾನಿಗೆ ರೇಟ್ ಯಾರು ಇಲ್ಲ ಅಂತೇಳಿ ಇನ್ನಾಗ ನಮ್ಗೆ ಅಂದ್ರು ಒಬ್ರು ಬೇದಾನ ರೇಟ್ ಇಲ್ಲ ತುಟ್ಟಾಗೆ
ನಮ್ದು ಹೋದ ವರ್ಷ 60 ರೂಪಾಯಿಲೆ ಮಾರೈತ್ರಿ.
ಅಲ್ಲ, ಅವ್ರಕ ಕಮ್ಮಿ ಅದಲ್ಲ ನಿಮ್ಮದು.
ಮತ್ ಏನ್ರಿ ರೇಟ್ ಹಂಗೆ ಐತಿ ಅವ್ರ.
ಅಲ್ಲ, ಆ ಈಗ ಉಮ್ದಿಗೆ ಎಲ್ಲ ಬೇದಾನೆ ಮಾಡ್ತಾರೆ ಶೇತ್ಕರಿ.
ಹಾನ್ರಿ.
ಆ ಕ್ವಾಲಿಟಿ ಬೇದಾನ ರೇಟ್ ಬರ್ತದ, ಯಾಕೆ ಬರಂಗಿಲ್ಲ?
ಖರೆ ಎಲ್ಲಿದ್ರಿ ಏನಿಲ್ಲ, ನಮ್ಮ ಮಾಲ್ ಹಿಂದಿಂದ ಹೋಯ್ತು.
ಹಾ ಹಾ ಹಾ.
ಪೈಲ ಒಂದ್ 2 ಸೌದ ತೆಗಿತಾರ, ಹಿಂದಿಂದೆಲ್ಲ ತಂದಿಡ್ತಾರ್ರಿ.
ಅಂದ್ರ ವ್ಯಾಪಾರ ಅಂತ ಎಲ್ಲ ಆಟ ಐತಿದು.
ವ್ಯಾಪಾರಿಗಾರ ಅವರೇ ಅದಾರ, ತೋಳವ್ರು ಅವರೇ ಅದಾರ.
ತೋಳವ್ರ ಅವ್ರೇ ಅದ, ಮಾರವ್ರ ಅವ್ರೇ ಅದ.
ಹಾ, ಎಲ್ಲ ಅವ್ರ ಕಡೆ ಐತ್ರಿ.
ಒಳ್ಳೆ ಒಳ್ಳೆ ಒಳ್ಳೆ. ಈಗ ಏನ್ ವಿಧಾನಸಭಾ ನಿವಣುಕ್ ಶುರು ಐತ್ರಿ?
ಹಾ, ಚಾಲು ಅದ್ರಲ್ಲೇ.
ಪ್ರಚಾರ ಯಂತ್ರನ ಜೋರ್ದಾರ್ ಐತಿ.
ಜೋರ್ದಾರ್.
ಎಲ್ಲಾ ಕಡೆ ಗಾಡಿ ಹೋಗಿ ತಿರ್ಗಾಡತ್ತಾವ, ಜೆಂಡಾ ಪಡ್ಕತ್ಲತ್ತಾವ, ಬಡ್ಕಲತ್ತಾವ.
ತಿರ್ಗಾಡ್ತಾರ, ಪಡ್ಕಸ್ತಾರ.
ಯಾನ್ ನಿಮ್ದು ಏನ್ ಅಂದಾಜ ಅದು?
ನಮ್ದೇನ್ ಪಡೋಳ್ಕರ್ ಮತ ಮಾಡೋರ್ರಿ ನಾವು.
ಬಡೋಕರ್ ಮತ ಮಾಡೋರು. ಬಾರ್ ಬಾರ್ ಬಾರ್. ಯಾನ್ ಬಡೋಕರ್ ಏನ್ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಯಾರೇನ್ರಿ?
ಏನ್ ಇದೇ ವರ್ಷ ಏನದಲ್ಲ ಇದು ಅದರಿ ಅವ್ರದ.
ಹಾ,
ಇನ್ ಮುಂದಿನ ಮುಂದ್ರಿ ಒಮ್ಮೆ 5 ವರ್ಷ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಕೊಟ್ಟಿದ್ವಿ, ಒಂದ್ 5 ವರ್ಷ BJP ಮಾಡುದ್ರಿ.
ಇವ್ರಿಗೆ ಕೊಡೋದು. ಹಾ ಹಾ ಹಾ.
ಹಾ, ಯಾವ ಏನ್ ಮಾಡಿದ್ ಮಾಡ್ತಾನ್ರಿ.
ಮಾಡ್ತಾನೆ ಮಾಡ್ತಾನೆ.
ಹಾ.
Bar bar bar. ठीक.
नमस्कार, काय चाललंय?
नमस्ते. काय ठीक आहे सर.
नाव काय आपलं?
करिअप्पा गुगवाड.
करिअप्पा गावकवाड, राहणार?
शेड्याळ.
शेड्याळ शेड्याळ.
बर, काय गावामध्ये काय पाणी वगैरे आले का म्हैसाळचं?
नाही, पाणी वगैरे काय आलं नाही अजून, काम चालू आहे.
चालू आहे. हा, काय जलजीवन मिशनची योजना आहे का गावात?
हो. जलजीवन मिशनचे का योजना आहे, पण अजून ते सध्या तर काम चालू नाही.
हा, काम चालू नाही.
हो, मंजुरी आहे.
मंजूर तर झाले काय? बर, गावामध्ये काय कामं झालीत काय?
कामं झालेत की.
बर, विद्यमान आमदारांनी काय फंड दिलाय का गावामध्ये?
विद्यमान आमदाराने 5 वर्ष झाले, एकही वेळा आमच्या गावास भेट दिलेली नाही त्यांनी.
दिली नाही. काय कामं दिली नाहीत काय?
दिलेलं नाही. नाही, कामं पण काय दिलेली नाही.
बर, काय गावात हवा कोणाची आता?
आता सध्या पडळकर साहेबांचा हवा आहे.
बर, का बरं?
कसं काय, आता विधान परिषदेवरती आमदार आहेत ते आणि त्यांनी जत तालुक्यासाठी भरपूर निधी दिलेला आहे.
हा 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 हा
गुड्डापूरला निधी दिलेत 5 कोटी, सिद्धनाथला दिलेत.
बर. हा
परत आता त्यांनी नवीन MIDC वगैरे सुरू करणार आहेत.
हा
मग त्यासाठी आता पाठीमागील काँग्रेस आमदारांना निवडून दिलेलं आहे, त्यांनी काहीच काम केलेलं नाही आणि ते साधा गाव भेटी पण दिलेलं नाहीत आमच्या गावात 5 वर्षानंतर.
हा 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 हा
आता 5 वर्षानंतर त्यांनी ज्यावेळेस इथं निवडणुकीला उभा राहिले ना, त्यावेळेस ते आता आमच्याकडे येतात की मतदान करा म्हणून.
हा हा हा
मग त्यासाठी मतदान कसं करायचं, कोणत्या बेसवरती करायचं असं?
बर, म्हणजे ह्या वेळेला बदल हवाय.
हो, बदल हवा.
ओके, धन्यवाद. नमस्कार, काय नाव?
नमस्कार बा. परशुराम गोगवाड.
गुगवाड, राहणार शेड्याळ आहे.
शेड्या.
काय करतोय काम?
शेतीच करतो साहेब.
शेतीच करतोय. काय शेतामध्ये?
काय द्राक्ष बाग आहे.
द्राक्ष बाग आहे. द्राक्षाला काय दर आहेत काय?
काय रेट नाही साहेब, काय नाही.
रेट नसल्यामुळे जरा अवघड व्हायला.
हां.
बर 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 बर.
पाणी नाही.
पाणी नाही. बर बर बर. काय सध्या गावात काय इलेक्शनचं काय म्हणते वारं?
आहे साहेब बरंच.
काय कोणाचं हवा आहे काय?
तर आहे साहेब, पडळकर साहेबांचं बरंच हवा आहे.
हां, आमदारांनी काय कामं केलीत का विद्यमान आमदारांनी गावामध्ये?
नाही,
विकास निधी काय आणलाय काय?
कामं तर काय आली केले नाहीत साहेबांना.
नाहीत काय?
तर बघू पुढं काय.
बर बर बर, ओके, धन्यवाद. चाल, नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. दत्तात्रय भाते.
दत्तात्रय भाते, राहणार शेड्याळ.
हम्म. शिड्या.
काय करताय व्यवसाय?
काय नाही, हाय.
सध्या निवांत आहे.
निवांत आहे.
बर, गाव शाळे.
शाळा 12वीला आहे.
बर बर. सध्या काय इलेक्शनचं वातावरण चालू झालंय, कोणाचं आहे जोर?
चालू झाली. काय माहिती.
हा, तरी कोणाचं गावात वातावरण कोणाचं आहे?
हाय, आता सगळ्यांनाच असणार आहे की पैसे. ज्याच्याकडे पैसा, आता विक्रमदादा सांगू.
विक्रम दादाचं आहे.
आमचं तर मत विक्रमदादा आहे.
विक्रम दादाला आहे.
हा.
बर बर. काय कामं केलेत का दादांनी गावात?
होय, केली.
केलेत.
चांगला आहे तो माणूस, चांगला आहे हो.
बर बर बर. माणूस चांगला आहे.
हा.
Okay okay okay.
पैसा घेऊन काय करायचं असते?
बरोबर बरोबर आहे.
माणुसकी पाहिजे का नाही?
बरोबर बरोबर आहे.
चालते.
ओके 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 ओके, धन्यवाद.
बंद करा.
आमचं गण्या, नमस्कार.
हां, बोला.
गणेशराव, काय नाव आपलं?
हां. जाधव.
गणेश जाधव, राहणार शेड्या.
हां. शेड्याळ.
काय करताय व्यवसाय?
शेती.
शेती करताय. काय शेतामध्ये?
शेतामध्ये आता सध्या गहू, मका.
गहू, मका, खपली, बाजरी होती का नाही?
खपली नाही. हे बाजरी झाली की.
बर, दिवाळी कशी काय झाली?
मस्त.
काय लाडू केलता का करंजा केलता जास्त?
करंजा लाडू सगळेच की.
बर, तुम्हाला काय आवडतंय?
लाडू.
लाडू जास्त खाल्ला होय? कसले बुंदी लाडू खाल्ले का बेसन लाडू खाल्ले काय?
हम्म. बेसनचे.
बर बर बर. सध्या काय गावात निवडणुकीचे रणधुमाळी सुरू झालेली आहे, त्यामुळे काय कोणाचा जोर आहे गावात?
हम्म. गावात आम्ही सध्या बघा, सध्या आता जास्त कुणाचं नाही आमच्या गावात.
हा.
कसं आहे आमच्या गावात कोण येतंय नाही येतंय याचा काय जास्त विचार करत नाही.
हा, तरी हवा तर कोणाची आहे काय?
कोण हवा विक्रम दादाची.
विक्रम दादाची. का बरं?
का बरं म्हणजे ते कामं केली ते बघता.
कामं केलाय? बर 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 बर, ओके, धन्यवाद.
धन्यवाद.